अकोला अकोट रस्त्यावरील टोलनाका चालवू देणार नाही, मनसेचा इशारा. जिल्हाधिकाऱ्यांना दिले विविध समस्यांबाबत निवेदन. अकोला अकोट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून टोलनाका उभारला जात आहे. हा रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याने त्या रस्त्यावर विविध ठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व तो रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा टोल नाका चालू देणार नाही. तसेच लोणाग्रा हातरून रस्त्याचे नूतनीकरण करावे. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील समस्या दूर कराव्या. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा. ग्रामीण भागातील बंद झालेल्या बसफेऱ्या सुरू करण्यात यावे. ग्रामीण भागातील शैक्षणिक दर्जा, प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुविधा व नादुरुस्त इमारती दुरुस्त करण्यात यावे. शासकीय कार्यालयातील सुरू असलेल्या दलाली पद्धती बंद करा व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करा व इतर मागण्यांचे निवेदन दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी मनसेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तर यावेळी अकोला अकोट मार्गावरील समस्यांचे निराकरण झाले नाही तर टोलनाका चालू देणार नाही असा इशाराही मनसेने दिला आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्या, बारा ते तेरा आमच्या मागण्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही अकोला जिल्ह्यातील विविध समस्येचा अ, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये आपलं मेन हॉस्पिटलची सुद्धा समस्या आणि लेडी हार्डिंगमध्ये पण महिलांचे तिथं अक्षरशः हाल होत आहे आणि हे प्रशासन झोपलेलं आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी आम्ही आज इथे सगळेजण आलेलो आहोत. आणि शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांचे पिकांचे खूप नुकसान झालेलं आहे, त्यांना पण त्यांचे नुकसान भरपाई, विमा वगैरे त्यांना देण्यात यावा, अशा विविध दहा ते बारा समस्यावर आज आम्ही इथे भेट दिली. आणि आमच्या समस्या लवकरात लवकर जर इथे यांनी पूर्ण केल्या नाही तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आणि आमच्या परिणाम सामान्य जनतेसाठी आम्हाला जे कर, करता येईल आम्ही ते करू आणि सामान्य जनतेला न्याय मिळवून देऊ. जय महाराष्ट्र.
गेल्या कित्येक वर्षापासून अकोला जिल्ह्यात समस्या अशा राहिलेल्या आहे. आम्ही शे शेतकऱ्यांसाठी आज आपण इथे आलेलो. पीक विम्याबद्दल आम्ही निवेदन दिलं, तसेच अकोट अकोला रस्त्याबद्दल दिलेलं आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय आहे, त्यानंतर असंघटित कामगारांचं आहे, विविध समस्या आहे. मात्र प्रशासनाचं आणि शासनाचं याच्याकडे काहीच लक्ष नाही. फक्त योजना आणि यासाठी त्यांच्याकडे लक्ष दिलं आहे किंवा त्यासाठी फंड इथे पाठवलेला आहे. तुम्ही पाहिलं असता तर अकोट अकोला रस्त्याला दहा वर्षापासून त्याचे काम सुरू आहे आणि जे काम झाले त्याच्यावर सुद्धा भेगा पडलेल्या आहे. आणि एवढे निर्लज्ज हे शासन आहे की तो रस्ता खराब पूर्ण झाला नाही तरी ते टोलचं काम सुरू केलं. आम्ही आवाहन करत आहे, जोपर्यंत या रस्त्याचं पूर्ण आणि चांगलं काम होत नाही तोपर्यंत आम्ही हा टोल चालू देणार नाही. आणि त्यानंतर आमच्या सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी आहे, सगळे मिळून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. रोज शासनाने जर आमच्या ज्या बारा ते तेरा मागण्या आहे याच्यावर जर यांनी कारवाई केली नाही तर रोज या प्रशासनाला त्या विभागात आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करू, याची दखल घ्यावी आणि संबंधित या डिपार्टमेंटचे जे जे अधिकारी आहे आणि जे ठेकेदार आहे त्यांच्यावर कारवाई करून ते जर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.